नमस्कार, मी vishal rangankar तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. एंजल्स ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्याचं लाईफ सोल्युशन्स करणारी एक विलक्षण शक्ती परमेश्वरांनी या कलियुगात माणसांना दिलेली आहे. आणि ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही चुकीचं आहे किंवा जे काही आपण चुकीचं करतो आहे किंवा ज्या काही प्रॉब्लेम्समध्ये आपण अडकलेलो आहोत त्याला जी माणसं जबाबदार आहेत, जी परिस्थिती जबाबदार आहे, त्याला आपल्या ह्या जन्मातल्याच नाही तर गतजन्मातल्या ज्या काही गोष्टी कारणीभूत आहेत त्या सर्व गोष्टींपासून आपल्याला सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी, आपल्याला त्याच्यात प्रोटेक्शन देण्यासाठी आणि त्याचं आपल्या आयुष्यात सोल्युशन देण्यासाठी एक योजना परमेश्वरांनी तयार केलेली आहे. आणि याच एंजल्सचा एक उपाय मी आज तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तसं एंजल्स वर्कशॉप्समध्ये तर मी अनेक गोष्टी माझ्या पार्टिसिपेंट्सना सांगितलेल्या आहेत आणि त्याचे त्यांच्या आयुष्यात विलक्षण अनुभव आलेले आहेत, जे मिरॅकल एक्सपिरियन्स या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसतील. तर त्याच्यातल्याच एक एंजल्सचं आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात सोल्युशन देत आहे आणि तो angel आहे आर्क angel आर्यल. आर्क angel आर्यलचा एक पवित्र सिम्बॉल मी तुमच्याशी शेअर करतो. बघा फ्रेंड्स, हा सिम्बॉल आहे. या सिम्बॉलचा तुम्हाला स्क्रीन शेअर पण दिसत आहे. हा स्क्रीन शेअर मी थोड्या वेळासाठी ठेवतो आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, ज्यांनी स्क्रीनशॉट काढायला जमलं नसेल त्यांनी video पॉज करून याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा आर्क angel आर्यलचा खूप पवित्र सिम्बॉल आहे. या सिम्बॉल्सची प्रिंटआउट तुम्हाला काढायची आहे आणि मग ही प्रिंटआउट तुम्हाला तुमच्या जे पाण्याची बाटली आहे ज्याच्यातनं तुम्ही पाणी पिता त्या पाण्याच्या बाटलीवरती हा सिम्बॉल तुम्ही चिकटवायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी ठेवून ते पाणी तुम्ही पियत राहायचं आहे. या सिम्बॉल्सच्या अनेक प्रिंटआउट मी तर काढून घ्या असं म्हणेन, किंवा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीन शेअरवरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता, लॉक स्क्रीनला तुम्ही ठेवू शकता मोबाईलच्या, किंवा ह्याची एक छोटीशी प्रिंटआउट काढून तुम्ही त्याच्यावरती त्राटक क्रिया करू शकता. म्हणजे या सिम्बॉल्सला तुम्ही काही वेळ एकाग्रतेने 5 मिनिटं जास्तीत जास्त आणि सुरुवातीला कमीत कमी 2 ते 3 मिनिटं एकाग्र दृष्टीने एक टक या सिम्बॉलकडे बघायचं आहे, जेणेकरून या सिम्बॉलचं जे व्हायब्रेशन्स आहे ते व्हायब्रेशन्स तुमच्या ओराला ट्यून होईल आणि त्या प्रकारचं जे प्रोटेक्शन्स किंवा जो गायडन्स आहे त्याच्यासाठी तो तुम्हाला प्राप्त होईल. आता हा सिम्बॉल वर्क कशावरती करतो? हा आर्क angel आरियल हा पैशा स्वरूपातला हा सिम्बॉल आहे. हा सिम्बॉल्स तुमच्या money रिलेटेड प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला गायडन्स मिळण्यासाठी जी काही पॉवर आहे, या युनिव्हर्सलची जी फ्रिक्वेन्सी आहे त्या फ्रिक्वेन्सीशी ट्यून करण्यासाठी हा सिम्बॉल तुम्हाला मदत करतो. या सिम्बॉल्सचा जे प्रिंटआउट आहे ते प्रिंटआउट तुम्ही जसं मी सांगितलं की तुम्ही पाण्याच्या बाटलीवरती चिकटवायचं आहे, तुम्ही त्याच्यावरती त्राटक क्रिया करू शकता किंवा हा सिम्बॉल्स छोट्याशा स्वरूपात एन्व्हलप म्हणजे हे करून काय म्हणतात त्याला, एन्व्हलपमध्ये एका ठेवून किंवा त्याला लॅमिनेट करून तुम्ही तुमच्या जवळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक ritual तुमच्याशी शेअर करतो आहे. हा रिच्युअल्स तुमच्या money रिलेटेड प्रॉब्लेमसाठी आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी लागतील. पहिला म्हणजे जो सिम्बॉल तुम्ही बघितला आर्क angel आरियलचा, तो लॅमिनेट केलेला अगदी छोट्या स्वरूपात ठेवायचा आहे. त्याच्या बाजूला ग्रीन कॅन्डल ठेवायची आहे जे तुम्हाला दिसते आहे. त्याच्यावरती ही जी ग्रीन कॅन्डल आहे ही तुम्हाला दिसते आहे, त्याच्यावरती हा तुम्हाला सिम्बॉल दिसतोय. आता हा अमेरिकन डॉलरचा साइन असलेला सिम्बॉल आहे, परंतु आपण भारतात राहतो तर आपल्याला आपल्या भारतीय चलनाचा म्हणजे आपल्या भारतीय पैशाचा जो सिम्बॉल आहे असा आर टाईप जो सिम्बॉल म्हणजे या पद्धतीचा मी इकडे दाखवतो तुम्हाला स्पष्ट दिसेल, असा जो सिम्बॉल असतो हा आपला इंडियन पैशाचा, इंडियन मनीचा सिम्बॉल आहे आपला. तर हा सिम्बॉल या अशा प्रकारे ग्रीन कलरच्या कॅन्डलवरती काढायचा आहे. हिरवी मेणबत्ती लागणार आहे, प्लस त्या तुमची दालचिनी जे आपल्या रोजच्या किचनच्या याच्यामध्ये आपल्याला मिळते, ही दालचिनी आपल्याला घ्यायची आहे आणि पेपरमिंट ऑइल. आता करायचं काय आहे की तो जो सिम्बॉल मी तुम्हाला सांगितला, हा सिम्बॉल तुम्हाला ठेवायचा आहे तुमच्या जवळ. त्याच्यानंतर त्याच्यासमोर ही हिरव्या कलरची मेणबत्ती ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्या जो काही पैशाचा साईन आहे जो मी तुम्हाला दाखवला तो त्याच्यावरती बनवायचा आहे. तुम्ही जे टूथपिक असते त्या टूथपिकनी त्याच्यावरती बनवू शकता, सुरीने बनवू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती तो साईन बनवू शकता त्या कॅन्डलवरती हिरव्या रंगाच्या. त्याच्यानंतर दालचिनीची जी दालचिनी आहे त्याची पावडर तयार करायची आहे, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि पेपरमिंट इसेन्शियल ऑइल या दोन्ही गोष्टी त्या कॅन्डल्सला लावायच्या आहेत. दालचिनी पावडर आणि पेपरमिंट ऑइल या दोन्ही गोष्टी तुम्ही त्या कॅन्डलला लावायची आहे. ती दालचिनीची पावडर त्या मेणबत्तीला लावायची आहे आणि इसेन्शियल ऑइल त्या मेणबत्तीला लावायचं आहे. मेणबत्ती ही हिरव्या कलरचीच हवी, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ग्रीन कलर हा money रिलेटेड आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जो काही पैशाचा प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात चालू आहे त्या पैशाच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन्स आपण त्या सिम्बॉलकडे मागायचं आहे. तो आर्यलचा सिम्बॉल आहे. आपण काय बोलायचं आहे की डिअर angel आर्यल, माझ्या आयुष्यात पैशाचे हे हे प्रॉब्लेम चालू आहेत, मला याचं सोल्युशन दे, मला ह्याच्यात मार्ग दाखव. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही प्रार्थना करायची आहे की मनोमन ही कल्पना करायची आहे की आर्क angel आर्यलनी तुम्हाला त्याचं सोल्युशन दिलेलं आहे, हा विश्वास मनामध्ये निर्माण करायचा आहे आणि आर्क angel आर्यलला thank you म्हणायचं आहे. बघा, पहिलं काय करायचं आहे, आर्क angel आर्यलला प्रार्थना करायची आहे तुमचा प्रॉब्लेम सांगून, आणि त्याच्यानंतर मनात कल्पना करायची आहे की आर्क angel आर्यलनी तुम्हाला त्या पैशाच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलेलं आहे. म्हणजे जो प्रॉब्लेम तुम्ही सांगितलेला आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे वर्तमानात, ह्या क्षणात, अशी कल्पना करायची आहे, असं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे आणि thank you म्हणायचं आहे.
आणि मग ती जी ग्रीन कॅन्डल आहे, ज्याला आपण दालचिनी पावडर आणि पेपरमिंट इसेन्शियल ऑइल लावलेला आहे आणि जो आपला इंडियन मनीचा सिम्बॉल त्याच्यावरती कोरलेला आहे, ती ग्रीन कलरची कॅन्डल आपण जाळायची आहे, म्हणजे ती पेटवायची आहे ती आपण. आणि मग ती ग्रीन कलरची कॅन्डल संपूर्णपणे ती वितळेपर्यंत तशीच ठेवून द्यायची आहे त्याच सिम्बॉल्सच्या जवळ. ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. ही गोष्ट तुम्ही शुक्रवारी करू शकता, दर शुक्रवारी, पौर्णिमेला करू शकता तुम्ही, किंवा जसं मी माझ्या वर्कशॉप्समध्ये मी सांगतो की तुमचे गार्डियन एंजल्स कोण आहे, विशेष करून या वेळेला angel ॲस्ट्रॉलॉजी ही नवीन कन्सेप्टनुसार तुमचा जो लकी दिवस आहे तुमचा, त्या दिवशी तुमचा गार्डियन एंजल्स च्या सपोर्टनी हे रिच्युअल्स आणखीन चांगल्या पद्धतीने कसं करू शकता याचं देखील मी गायडन्स तुम्हाला माझ्या workshop मध्ये मी देणार आहे. इवन त्याचे काही व्हिडिओज पण आहेत माझ्याकडे, मी ऑनलाईन पण सुद्धा तो workshop सुरू केलेला आहे. सो अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक रिच्युअल्स आहेत जे आयुष्यात काही विलक्षण गोष्टी घडवून आणतात आहेत आणि त्याच्यातला हा एक money रिच्युअल्स मी तुम्हाला दिलेला आहे. हा रिच्युअल्स जसं जसं तुम्ही करायला लागाल तसं तसं तुम्हाला काही ना काही सोल्युशन्स, त्याच्यात काही ना काही गोष्टी किंवा त्या पद्धतीचा गायडन्स देणारी माणसं किंवा सोशल मीडियाद्वारे किंवा तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुम्हाला काहीतरी गायडन्स भेटायला सुरुवात होईल. आर्क angel आरियल ही मनीची अत्यंत आपल्या प्रॉब्लेमनुसार, आपल्या कॅपेबिलिटीनुसार आपल्याला जे काही सोल्युशन्स हवं आहे ते योग्य सोल्युशन्स आपल्यापर्यंत पोहोचवणारी एंजल्स आहे आणि त्याचा हा रिच्युअल्स मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. असे अनेक रिच्युअल्स आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या मी workshop मध्ये शेअर करतो. त्याच्यातलाच हा एक पॉवरफुल रिच्युअल्स, याचा नक्की लाभ आपल्या आयुष्यात घ्या. शुक्रवारी या रिच्युअल्सला करायचा आहे आणि आपले जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम त्या एंजलनी सॉल्व्ह केलेला आहे या विश्वासाने या मानसिकतेने स्वतःला ठेवायचं आहे. ही फक्त एक एंजलची अपेक्षा असते. ही अपेक्षा जर तुम्ही पूर्ण केलं की एंजल्स तुम्हाला तुमच्या अपेक्षेनुसार मदत करायला अवेलेबल राहते. जे मी अनुभवतोय आणि माझ्याकडे workshop केलेल्या प्रत्येक पार्टिसिपेंट्सनी ही गोष्ट अनुभवलेली आहे. सो हे रिच्युअल्स तर कराच, परंतु ह्याच्यापेक्षाही जास्त जे पॉवरफुल गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो माझ्या angel वर्कशॉप्समध्ये. डेफिनेटली तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला एंड स्क्रीनला माझा कॉन्टॅक्ट तुम्हाला प्रोव्हाइड होईल, त्या गोष्टी सर्व अवेलेबल्स होतील. सो डेफिनेटली आपल्या आयुष्यात एंजल्सचा लाभ घ्या, आपल्या आयुष्यात एंजल्सला आणण्याची संधी प्राप्त करा आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक सिच्युएशन्समध्ये वाईट माणसापासून स्वतःला प्रोटेक्ट करा, वाईट एनर्जीपासून स्वतःला प्रोटेक्ट करा आणि त्या परिस्थितीमध्ये स्वतःला जास्त घडवून त्याच्यातनं कसं व्यवस्थित बाहेर पडता येईल आणि येणाऱ्या संधीचा कसा उपयोग करायचा आहे, कुठे पेशन्स ठेवायचा आहे आणि कुठे ऍक्शन्स घ्यायचा आहे, हे मार्गदर्शन करणाऱ्या घटना, परिस्थिती, व्यक्ती, अपॉर्च्युनिटीज या सर्व सर्व गोष्टी एंजल्सच्या कृपेने प्राप्त करा. इतकंच मी म्हणू शकतो. तोपर्यंत आज्ञा मागतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. video आवडला तर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा आणि कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्हाला हा नंबर दिसतो आहे, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा एंजल्स workshop बद्दल किंवा इतर काही गोष्टींबद्दल. मी डेफिनेटली तुम्हाला त्याचं सोल्युशन देईन. तोपर्यंत thank you, धन्यवाद. Angel bless you.